ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में, ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में, बड़े बड़े तूफान भी थम जाते हैं जब आग लगी हो सीने में. नमस्कार, मी प्राध्यापक नवनाथ गीते महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांचं मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमीच्या या आपल्या लाडक्या प्लॅटफॉर्मवर सर्वांचं सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो. मित्रांनो, आपण मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरून, या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून आपण महाराष्ट्रातील नवे नवे भारतातील इयत्ता पहिली ते दहावीसाठी असलेल्या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचं अपडेट आपण देतो. यामध्ये काही नवीन नोटिफिकेशन आलं असेल, एखाद्या परीक्षेचे फॉर्म सुटले असतील, एखाद्या परीक्षेची परीक्षा केव्हा होणार याची काही तारीख जाहीर झाली असेल, तर त्या संदर्भातल्या सर्व अपडेट जे आहेत ते आपण देत असतो. आजही एका नवीन अपडेटसह आपण भेटतोय आणि आजची अपडेट जी अत्यंत महत्त्वाची आहे ती अपडेट म्हणजे नवोदय विद्यालय, जवाहर नवोदय विद्यालयाचे इयत्ता नववीसाठी, नववीच्या प्रवेशासाठी फॉर्म सुटलेले आहेत. अनेक विद्यार्थी, अनेक पालकांचे फोन येतात, परंतु नोटिफिकेशन आल्यानंतर त्या नोटिफिकेशनमधील बारकावे आपण समजून घेतल्यानंतरच विद्यार्थी पालकांपर्यंत आणि शिक्षकांपर्यंत अत्यंत विश्वासू आणि ऑथेंटिक माहिती पोहोचवण्याचं काम आपण करत असतो. आज आपण समजून घेऊया की हे जे फॉर्म सुटलेले आहेत ते कितवीसाठी आहेत, तर इयत्ता नववीसाठी नवोदय विद्यालयात तुम्हाला प्रवेश घेता येणार आहे. आणि तो जर प्रवेश तुम्हाला घ्यायचा आहे तर कशा प्रकारची परीक्षा असणार आहे, त्या पेपरमध्ये कोणते विषय असणार आहेत, त्या विषयांचा अभ्यास मला कसा करता येईल, नियोजन कसं करता येईल, परीक्षा केव्हा असणार आहे आणि नियोजन कसं करायचं, फॉर्म कसे भरायचे, या सगळ्याच गोष्टींची चर्चा आपण या अत्यंत महत्त्वाच्या आणि या छोट्याशा व्हिडिओमध्ये करतोय. लास्ट डेट, परीक्षेचा फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. तर एक एक गोष्ट आपण आता टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. सर्वांनी व्यवस्थित या ठिकाणी लक्ष द्यायचंय. प्रत्येक गोष्ट या व्हिडिओमधली अत्यंत महत्त्वाची असल्याने शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि हा व्हिडिओ बाकीच्या सर्व मित्रांना, पालक मित्रांनी देखील बाकीच्या पालकांना शेअर करत चला, लाईक करत चला, कमेंट करत चला, जेणेकरून सगळ्यांपर्यंत अतिशय दुर्गम भागात राहणाऱ्या पालकांना सुद्धा आपल्या पाल्यांना आपल्या शालेय स्पर्धा परीक्षांच्या प्रवाहामध्ये आणायचंय. त्यासाठी आपल्याला एकमेकांना मदत करणं फार महत्त्वाचं आहे. पहा, नवोदय विद्यालय समिती, An autonomous organization under Ministry of Education, Bharat सरकारच्या शिक्षण विभागाच्या अंतर्गत नवोदय विद्यालय समिती, नवोदय विद्यालय चालत असतात. Department of School Education and Literacy, Government of India. Admission notification for class ninth, Roman मध्ये लिहिलेलं आहे पहा, class ninth and class eleventh. आता इलेव्हन्थ विषयी मी जास्त सांगणार नाही, पण मी नाईन्थ विषयी बोलणार आहे की एट स्टँडर्डचे विद्यार्थी नाईन्थ स्टँडर्डमध्ये नवोदयला प्रवेश घेण्यासाठी कशा प्रकारे अप्लाय करू शकतात. The session two thousand twenty six twenty seven, दोन हजार सव्वीस सत्तावीस साठी अगेन्स्ट व्हॅकंट सीट्स. तुम्हाला माहिती पाहिजे की नवोदय विद्यालयामध्ये नववीच्या विद्यार्थ्यांना जो प्रवेश दिला जातो ते व्हॅकंट सीट झालेले असतात. म्हणजे सहावीला एकदा नवोदयला विद्यार्थी गेले पाचवीच्या सिलेक्शन टेस्टमधून की सहसा नवोदय कुणी सोडत नाही. परंतु समजा केंद्रीय विद्यालयाचे काही कर्मचारी असतील, त्यांची ट्रान्सफर झाली किंवा काही कर्मचाऱ्यांची ट्रान्सफर झाली इतर कर्मचाऱ्यांची, किंवा काही व्यावसायिक असतील ज्यांनी दुसऱ्या शहरामध्ये दुसऱ्या राज्यामध्ये एखादा व्यवसाय टाकला आणि ते त्यांच्या पाल्यांना त्या नवोदयमध्ये आता नाही ठेवू शकत, तर ते विद्यार्थी नवोदय सोडून जातात आणि मग तेवढ्या जागा ज्या आहेत त्या व्हॅकंट सीट्स असतात. त्यासाठी जवाहर नवोदय विद्यालय परीक्षा घेते पहा दरवर्षी, आणि मग अशा विद्यार्थ्यांना इयत्ता आठवीमध्ये ही परीक्षा देता येते आणि त्याच परीक्षेविषयी आपण आता बोलतोय. In Jawahar Navodaya Vidyalayas online applications are invited from eligible candidates for admission to class ninth and class eleventh in Jawahar Navodaya Vidyalaya against the vacant seats through lateral entry test for the session two thousand twenty six twenty seven. दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या प्रवेशासाठी आपल्याला या ठिकाणी ही सिलेक्शन टेस्ट असणार आहे. आता तुम्हाला पहिली गोष्ट लक्षात आली की जवाहर नवोदय विद्यालयाचं हे नोटिफिकेशन आहे, ऑथेंटिक असं नोटिफिकेशन आहे आणि म्हणून कुठल्या तरी पेपरचं कात्रण नाही, तर जवाहर नवोदय विद्यालय यांनी दिलेलं हे नोटिफिकेशन आपण या ठिकाणी पाहतोय. पहा पुढे काय दिले. ऍक्च्युली काही लोकांना खरंच माहिती नसतं की सर जवाहर नवोदय विद्यालय आहे तरी काय. आम्ही खूप कानावर ऐकलेलं असतं की नवोदय विद्यालय, नवोदय विद्यालय, नवोदय विद्यालय, पण माहिती नसतं काय सुविधा असतात, काय विद्यार्थ्यांना फॅसिलिटी मिळतात. तर पालक मित्रांनो, जर नवोदय विद्यालयामध्ये तुमच्या पाल्याचा प्रवेश झाला तर आठ ते दहा लाख रुपये तुमचे वाचतात. पाचवीच्या नवोदयची बॅच आपण चालवतो. पाचवी स्कॉलरशिप आणि पाचवी नवोदयचे विद्यार्थी आपल्याकडे दरवर्षी शंभर तरी विद्यार्थी सिलेक्ट होतात नवोदयसाठी. Master Mind Scholarship Academy या आपल्या ॲप्लिकेशनमध्ये दरवर्षी बॅच चालते. यावर्षी बॅचही चालू आहे आणि दरवर्षी विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होतं.
आणि म्हणून तुम्हाला जर नवोदयला सिलेक्ट व्हायचं असेल तर चांगल्या गायडन्सची सुद्धा गरज असते, जी आपली टीम वर्षभर करत असते. पहा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता general features of Navodaya Vidyalaya and special features of Navodaya Vidyalaya. काय आहे general features? Co educational and fully residential from class six to class twelfth. सहावी ते बारावी रेसिडेन्शियल स्कूल्स असतात नवोदय विद्यालय. गुड क्वालिटी मॉडर्न एज्युकेशन हे नवोदय विद्यालयाचं वैशिष्ट्य आहे. Affiliated to C B S E, C B S सीला ॲफिलिएशन असतं आणि एन सी आर टीचे बुक्स वापरलेले असतात. एन सी आर टीचे बुक्स वापरतात. त्या जिल्ह्याचे जे कलेक्टर्स अस कलेक्टर असतात, जे I A S असतात, ते त्या नवोदय विद्यालयाचे अध्यक्ष असतात. पहा, best performance in board examinations, separate hostels for boys and girls. मुलांसाठी आणि मुलींसाठी सेपरेट हॉस्टेल नवोदय विद्यालयामध्ये असतं. बऱ्याच जणांना शंका असते की आमच्या मुली आहेत सर, त्यांच्या सेक्युरिटीचं काय? घाबरू नका, नवोदय विद्यालयामध्ये सेपरेट हॉस्टेल असतं मुलांसाठी आणि मुलींसाठी. Free education including board and lodging, uniforms, textbooks, stationery. सगळ्या प्रकारची स्टेशनरी, पुस्तकं, वह्या, सगळं काही फ्री असतं. पहा, त्यानंतर focus on co curricular activities. शिक्षणाबरोबर इतर सगळ्या ॲक्टिव्हिटी नवोदय विद्यालयामध्ये घेतल्या जातात. पहा, आणि या सगळ्या ॲक्टिव्हिटी ज्या आहे त्या विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्वाचा विकास करत असतात आणि म्हणून हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि हे सगळं मोफत मिळतंय, पण केव्हा? जर तुमचा नवोदयला नंबर लागला तर. मग त्यासाठी तुम्हाला पहिले सिलेक्शन टेस्ट द्यावी लागते. सिलेक्शन टेस्ट तशीच पास होता येत नाही, मार्गदर्शनाची आवश्यकता असते. Master Mind Scholarship Academy मध्ये दरवर्षी शंभरपेक्षा जास्त विद्यार्थी नवोदयला आपले सिलेक्ट होतात. क्वालिटी गायडन्स आपण वर्षभर करत असतो. याच्या व्यतिरिक्त नवोदयमध्ये जेई मेनची तयारी होती, जेई ॲडव्हान्सची तयारी होते, नीट दोन हजार पंचवीसची सुद्धा तयारी होणार आहे. आणि म्हणून ह्या स्पेशल फीचर्स जवाहर नवोदय विद्यालयामध्ये जर तुम्ही जाताय तर आता तुम्हाला उत्सुकता लागली असेल की सर, आम्हाला पटकन सांगा आता कोणत्या विषयावर आमची टेस्ट होणार आहे, किती मार्कांना कोणत्या विषयाचे प्रश्न असणार आहेत. घाबरू नका, चला आपण पुढे जाऊया आणि समजून घेऊया की ही जी टेस्ट नवोदय घेणार आहे, जवाहर नवोदय विद्यालय, नवोदय विद्यालय समिती आपली जी परीक्षा घेणार आहे त्यामध्ये कोणते विषय असणार आहेत, किती मार्कांना असणार आहे, ते आपण एकदा समजून घेऊया. चला पहा, only those candidates who are bonafide residents and studying class eight, म्हणजे आठवीमध्ये शिकत असलेले विद्यार्थी, इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेले विद्यार्थीच काय करू शकतात? ही परीक्षा देऊ शकतात.
During the academic session two thousand twenty five twenty six, म्हणजे आता दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात जी मुलं आठवीत आहेत तेच विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात. या परीक्षेला तुम्ही अप्लाय करू शकता. कोणत्या परीक्षाळेतील? Government government recognise schools of the district where J N V Jawahar Navodaya Vidyalaya is functioning. ज्या जिल्ह्यात नवोदय विद्यालय काय करते? फंक्शनिंग, जिथं नवोदय विद्यालय आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये किती नवोदय विद्यालय आहेत? तर तीस नवोदय विद्यालय आहेत आत्ता सध्या. मग या विद्यालयामध्ये प्रवेश मिळवण्यासाठी functioning and to which they are seeking admission are eligible, की जिथे नववीला तुम्हाला ऍडमिशन मिळणार आहे. पुढे date of birth of the candidate is to be between, म्हणजे जर तुम्हाला या परीक्षेला बसायचे, फॉर्म भरायचा आहे तर तुमची जन्मतारीख आता चेक करा. एक पाच दोन हजार अकरा, एक पाच दोन हजार अकरा ते एकतीस सात दोन हजार तेरा. याच्या संदर्भात बरेच कॉल येतात, नंतर एकदा तारीख बघून घ्या. एक पाच दोन हजार अकरा ते एकतीस सात दोन हजार तेरा, बोथ डेट्स इन्क्लुसिव्ह. म्हणजे काय, ह्या दोन्ही डेट पकडून, म्हणजे एक पाच दोन हजार अकरा आणि त्या पुढचे एकतीस सात दोन हजार तेरा आणि त्या अगोदरचे. कळालं? मग this is applicable to all categories of candidates including those who belong to S C, S T, O B C categories. सगळ्या कॅटेगरीजसाठी ही डेट जी आहे ही कंपल्सरी आहे. ही डेट व्यवस्थित लक्षात ठेवा. यानंतर तुमची जी टेस्ट होणार आहे त्यामध्ये कोणते विषय असणार आहेत, पेपर कसा असणार आहे, एकाच ओळीत वर्णन केलंय, पण मी एका ओळीत वर्णन न सांगता मी त्याचं थोडंसं एक्सप्लेनेशन तुम्हाला सांगतो की हा जो आपला पेपर असणार आहे तो असणार आहे आपला कोणत्या विषयावर? पहिला विषय असणार आहे तुमचा हिंदी. तुमच्या पेपरमधला पहिला विषय हिंदी, लक्ष द्या. दुसरा विषय आहे तुमचा इंग्लिश, इंग्लिश सब्जेक्ट. तिसरा जो तुमचा सब्जेक्ट आहे तो आहे mathematics. In short I will write maths. चौथा तुमचा सब्जेक्ट आहे जनरल सायन्स, जनरल सायन्स. किती प्रश्न येतात? तर हिंदीवर तुम्हाला पंधरा प्रश्न येतात, फिफ्टीन क्वेश्चन्स. तुम्हाला इंग्लिशचे फिफ्टीन क्वेश्चन्स, म्हणजे language Hindi fifteen questions, English fifteen questions, maths thirty five questions and general science thirty five questions. If you will do the addition, then you will get seventy plus thirty, thirty-five, thirty-five, seventy, then fifteen, then fifteen. Total questions are hundred, total marks are hundred.
किती मार्कांची परीक्षा आहे? बऱ्याच पालकांना, बऱ्याच विद्यार्थ्यांना याबद्दल माहिती नाही की आठवीला जी नवोदयची परीक्षा होते त्यामध्ये विषय कोणते असतात, किती मार्कांना विचारले जातात आणि किती गुण असतात. तर समजून घ्या, कधी विसरू नका, तुम्हाला एक कामाचं आहे. ओके, क्लिअर झालं. बर, ही परीक्षा ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन असणार आहे. प्रश्न त्याच्या खाली चार पर्याय, प्रश्न त्याच्या खाली चार पर्याय, प्रश्न त्याच्या खाली चार पर्याय. ओ एम आर शीट असणार आहे. त्यानंतर बायलिंग्वल क्वेश्चन पेपर, हिंदी आणि इंग्लिशमध्ये क्वेश्चन असणार आहे. म्हणजे समजा क्वेश्चन पेपरचे दोन पानं आहे तर डाव्या बाजूला हिंदीत प्रश्न, उजव्या बाजूला इंग्लिशमध्ये तोच सेम प्रश्न. समजा इकडे एक क्रमांकाचा प्रश्न हिंदीत आहे, तोच तिकडे एक क्रमांकाचा इंग्लिशमध्ये. बायलिंग्वल म्हणजे दोन्ही भाषेमध्ये असणार आहे. येस, पुढे जाऊया. For syllabus and selection criteria please refer to prospectus. आता यापेक्षा जास्त माहिती तुम्हाला पाहिजे असेल, काही अडचण असेल, मार्गदर्शनाच्या संदर्भात काही अडचण येत असेल, पाचवीला विद्यार्थी असेल तुमचा, सहावीच्या नवोदयसाठी प्रवेश मिळवायचा आहे, संपर्क करा. या ठिकाणी आपण Master Mind Scholarship Academy ची टीम आपल्याला कायम वर्षभर साथ देत आहे. तुम्ही पावलं दोन पावलं चालण्याची तयारी ठेवा, आमची टीम पूर्ण रस्ता चालायला तयार आहे. आपल्याला स्कॉलरशिप, नवोदय, त्याचबरोबर इयत्ता पहिलीपासून तर इयत्ता दहावीपर्यंतच्या सगळ्या शालेय स्पर्धा परीक्षांचं आपण ऑनलाईन मार्गदर्शन करतो, शैक्षणिक स्टुडिओतून करतो, कुठल्याही झूमवरून, कुठल्याही गुगल मीटवरून नाही, तर प्रॉपर शैक्षणिक स्टुडिओतून मार्गदर्शन केलं जातं. त्यासाठी आजच Master Mind Scholarship Academy नावाचं ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये, अँड्रॉइड फोनमध्ये इन्स्टॉल करा. नाव, number, email I D register करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन नोटिफिकेशन, नवीन माहितीसह भेटूया. तोपर्यंत थांबतो. धन्यवाद. Thank you.